राम राम भावांनो, आत्ता पैठण फुलंब्रीसह संपूर्ण राज्यामध्ये भावी आमदारांचा अक्षरशः सुळसुळाट आलेला आहे आणि राजकीय फायदा बघून टुमकून या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात येणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून देणार आहात का? त्याचप्रमाणे जे भावी आमदार म्हणून सगळीकडे मिरवत आहे यांनी समाजासाठी आणि आपल्या मतदारसंघासाठी काय काम केलं हे आपण बघणार आहोत की नाही? का केवळ आपण त्याच त्याच लोकांना त्याच त्याच लोकांना मग हा मंत्र्याचा मुलगा आहे, हा खासदाराचा मुलगा आहे आणि आमदाराचा मुलगा आहे, याच लोकांना आपण पुन्हा पुन्हा निवडून देणार आहोत का? नवीन लोकांना या ठिकाणी संधी द्या. होत करू ज्याला काहीतरी करण्याची जिज्ञासा ज्याच्यामध्ये आहे, ज्याला आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं ज्याच्याकडं एक दृष्टिक्षेप आहे, अशा माणसाला निवडून देण्याचं काम आपल्याला भविष्यात या ठिकाणी कर करायचं आहे. नाहीतर मग त्याच त्याच लोकांना निवडून दिल्याची परिस्थिती आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये बघतोय. अनेक नेत्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये कवडीचं काम केलं नाही, पण केवळ आपल्या पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळे मोठमोठ्या पदावर ते तर जाऊन पोहोचले, पण मतदारसंघाची अत्यंत वाईट अवस्था या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि आपल्या मतदारसंघामध्ये मूलभूत गरजासुद्धा पूर्ण काही आमदार या ठिकाणी करू शकले नाही, हे तुम्ही आम्ही बघ.